कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे का इथं? पाटलवाडी पाचवा, सहावा. सो नमस्कार मित्रांनो, कसे आहे? मजेत ना? तर मजेत असलं पाहिजे मित्रांनो. तर आज कोकणामध्ये म्हणजे आमच्या गावातील नमन हे फिरतं नमन म्हणजे बाहेर गावामध्ये घरे घेण्यासाठी जाणार आहे. तर चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चला तर तिकडेच भेटूया. कुठला बोललात?
पहिला कासारी,
कासारी, नंतर
नंतर वरती लावगण,
लावगण दुसरा, तिसरा संदखोळ, तिसरा, चौथा
संदकोळ, चौथा कचरा,
कचरे चौथा, पाचवा पाटलवाडी पाचवा, सहावा
पाटलवाडी, तांबडावाडा गौडवाडा,
तांबडावाला गवळवाडा सहावा झाला ना, आणि सातवा रिंगीवर सातवा.
रिंगी रिंगी गौडवाडा.
अशी 7 गाव आपण घेणार आहोत.
हाय ते तीन वाड्या आहेत ना त्या, ते एका चापेरीलाच आहे.
हां,
फक्त कासारी, लावगण आणि संदकोळ आणि कचरा हे चार, हे तीन जे म्हटलंस ना ते चापेरी येतात.
अच्छा, हां.
पाटणवाडी, तांबडावाडा गडवाडा, रिंगीवाडा गडवाडा हे चापेरीत येतात ते. नाही नाही, आता बघूया ते काय किती काय म्हणजे कसं कसं हे काय आहे. देवाचं काम हे कुठे कुठे जायचं ते.
तर त्या साईडला देवाचं काम चालू आहे. इथे फोटोशूट चालू आहे गवळ्यांचं. आपले गोमो तयार होतात इकडे आणि आपले गाईज
हां हां, इकडे इकडे बघ, इकडे ह्याला ह्याला दाखव. ही गवलन दाखव.
कोण आहे तो? अरे बघ कडक वाटते.
येता येता ही गवळण ए ही गवळण तिचा घेतात.
कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे का हिचा?
बघ छान दिसते ना. दागिना बघ किती आहे मागातले,
दागिने लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
दागिना मांग बघ किती आहे की नाही, बघ केवढा आहे ते.
कोणते पाहिजे यातले चॉईस करा तुम्ही.
कुठलं ही पाहिजे होय ना? काय करणार?
इकडे तो बघ, कोंबड्या बिंबड्या मारतात तिकडे नाही.
सो गाईज इकडे देवाचं काम चालू आहे. सो गाईज ज्यांना ज्यांना आता गाव दिलेलं आहे त्या गावाप्रमाणे आता गाड्या जाणार आहेत. त्या गाड्या तयार झाल्या आहेत. ही गाडी आहे, ती गाडी एक आहे आणि एक गाडी तिकडे खाली आहे. 3-4 गाड्या तयार झाल्या आहेत. त्या गावागावामध्ये गाडी जाणार आहे. इथे देवाचं काम झालं आहे सीमेवरती. तर इथून गाड्या डायरेक्ट गावागावामध्ये जातील प्रत्येकाचे. चला let's go, आपण पण तिकडेच जायचं आहे. पहिला व्हिडिओ बघा ही रोज, म्हणजे आज दिवसभरात कंटिन्यू व्हिडिओ येतील तुम्हाला तुमच्यापर्यंत. बघायला विसरू नका. लाईक शेअर कमेंट करा.
चला घर बसल्या कोकण दर्शन. दिसताय तुम्ही, दिसताय.
मध्ये आहे ना मग ये.
सो मित्रांनो, आम्ही आता निघालो आहे घरून. आता हायवजा घेतलेलं आहे, डिस्कवर बाईक घेतलेलं आहे, ते घरून आता निघालो आहे नाश्ता करून. माझ्यासोबत आहे अनिकेत आणि सोबत असणारी रोजचे मित्र अनिकेत आणि विशाल. तर आम्ही निघालो आहे कचऱ्यामध्ये. कुठं जाणार? कचऱ्यामध्ये जाऊया की सनकोलला? पहिला जाणार आम्ही सनकोलला, तिथून मग कचरे. तर चार भाग केलेले आहे. आता कुठे भेटेल तिकडे जायचे. फिरते नमन. चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आता आम्ही बाईकचा ब्लॉग होणार आहे थोडा, त्यानंतर आम्ही डायरेक्ट तुम्हाला दाखवतो फिरते नमन काय आहे ते. Let's go. कुठे जायचं आता? सो गाईज, आत्ता आपण आलो आहे नमन संकुलात आलो आहे. नमन फिरते नमन. तर संकुलातून आपण कंटिन्यू व्हिडिओ तू ठेवणार आहे आणि तुम्हाला पाठवणार. आता नेटवर्क नाही इकडे, नेटवर्कचा इश्यू आहे. तुम्हाला व्हिडिओ पाठवणार, नक्कीच पाठवणार, बघत राहा व्हिडिओज. सो गाईज, आत्ता नमनवाले जेवायला बसले आहेत. फिरतं नमन, हे फिरतं नमनची मजा काय वेगळीच असते. आता आम्ही सनकोलमध्ये आणि सर्व नमन मंडळी जेवायला बसले. तर नको ना यायला गाडी कचरा घेऊ लागते.
चला किराया जाऊ आपण जाऊ जोगव्याला, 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 आणि जाऊ जोगव्याला, जोगवा मागाया जाऊ जोगव्याला, जोगवा मागाया, चला किराया जाऊ आपण जाऊ जोगव्याला, चला किराया जाऊ आपण जाऊ जोगव्याला, जोगवा मागाया जाऊ जोगव्याला, जोगवा मागाया, चला किराया जाऊ आपण जाऊ जोगव्याला, चला किराया जाऊ आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला, जोगवा मागाया जाऊ जोगव्याला, जोगवा मागाया, चला किराया जाऊ आपण जाऊ जोगव्याला, चला किराया जाऊ आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला, जोगवा मागाया जाऊ जोगव्याला, जोगवा मागाया.